ते मान्य करतो.
हां.
तर मग त्यानं काय केलं, वडिलाला आणि भावाला मारलं, कारण की ते मधात एक जण आला, त्याला बी मारायला लागला. मारलं त्यांना, गाडी टाकून नेलं मधल्याला. कोण होता हे नाही सांगता येणार मला.
अच्छा.
दुसराच होता तो. मग त्यांना गाडी टाकून नेलं.
हां हां.
मग आमचं म्हणत भाग आला, कारण की आम्हाला कवर लोक हे करा तरी डोंगराला मेंढ्या कधी सरकारी चांगल्याच मेंढ्या चरून देत नाही गावकरी.
हां.
मग आम्ही करावं काय तरी?
तुम्ही माझा नंबर सेव्ह करा आणि मला ते आपले अशोक पितळे दादानी मला हे सगळं सांगितलं, तेव्हाच मी पाचोड पोलीस स्टेशनला फोन केला रोडगे साहेबाला.
हां.
त्यांच्याशी माझं बोलणं झालं API साहेबासोबत.
तरी आमच्या पुढं दुसरा पर्यायच नाही राहिले. एक तर हे धंदा सोडा तर आम्हाला काम काय की आम्हाला कोणतंच काम येत नाही ते.
हो दादा, हो माहिती आहे मला दादा, माहिती आहे ना मला.
बरं,
तर मी तुमच्यासाठीच काम करते की नाही.
कारण की बरं धंदा सोडा तर आम्हाला डायरेक्ट मारावं लागतं. मग एक तर मरावं लागन, नाही तर धंदा सोडावं लागन. मग मिळालेलंच पुरण ताई.
नाही दादा, नाही नाही दादा, नाही नाही, टेन्शन घेऊ नका. मी API साहेब सोबत बोलले तुमच्यासोबत, तुमच्यापर्यंत आत्ता लगेच स्पॉटवर ते पोलीसवाले येतील आता.
करावं काय ताई?
आणि त्यांना सांगितलं योग्य ती कारवाई होईल.
वैतागून तर.
आणि तो कोण चिखलीकर आहे.